नमस्कार मंडळी, मी पप्प्या माळी आणि मी तुम्हाला आज सांगणार आहे की नवीन व्हिडिओ काढायला लागलो आहे बायको संग माझा. चला बघूया.
बघ कामधंदा काय तर. अरे सांग की कुठं आहे? वाखरीला गेले कधी? वाखरी मार्केट कुठं आहे बाई? झाला चहा पाणी? हम्म. कामाला जात नाहीस काय? कधी? हा बोल की. मुका झालाय. हा लयच सुचायला लागलाय काय काय. बोलू देत नाही तुला. ठेवू? हा ठेवू. काय झालं?
कुठं गेलो? काय नाही.
म्हटलं डोळ्यात चोळायला लागला का काय? काय?
काय झालं?
काय नाही, ठेवला फोन. गिफ्ट कवा घे रात्रीचं माझं?
खायला टाइम.
का?
कपडे बिपडे घालून दे इथे.
नाही नाही, आधी खावा. पुन्हा गिफ्ट घेणार. एक तारीख आहे हा?
हम्म.
माहिती आहे तुम्हाला?
हम्म.
कसं काय?
मला माहीत असते.
अरे जरा विचाराल तर म्हणताय माहीत नाही.
चहा आणू?
हा
चहा.
आणा आणा जा.
काय चप देऊ खायला?
मित्रांनो, सकाळ सकाळ चहा पाणी चालू आहे. आता बघूया काय काय म्हणते अजून. सकाळ सकाळ आपण पण येऊ का गंध लावायचं, गंध लावून मग आपल्या दिवसात सुरुवात, चहा पाणी वगैरे करायचं आणि निघायचं. महत्त्वाचं काय ते कसा लागलाय गंध. हे कपडे बिपडे अडकवायचं माझं काम नाही, पण उगं करायला लागलो आता. ओके, सगळं पडलंय तिकडे तिकडे. हे आपला रोजचा दोस्त.
चहा. कशाला घेऊन चाललाय ती? आय आता घेऊन चालली ती, मला म्हणते ती मला खा.
हा काय की मग
हा घेऊन चालला की शेतात. नाश्ता आणू का? चपाती भाजी.
अंदाजा कसली सेवा करते बघितलं बघा. सकाळ सकाळ चहा आणून दिला, आता नाश्ता, नाश्त्याची पाळी वा, नाश्ता आणा. हे जास्त रोज रिव्हिजन आमचं, बाकी काय. पण काय पण म्हणा मंडळी, आपल्या महाराष्ट्रासारखं दूध नाही भेटत इथे. एवढा वैताग येतो ना लय हिशोबाच्या बाहेर. कारण ही दूध कसं आहे, इकडलं वेगळं आहे. सिटीमधलं दूध एवढं भंगार असतंय ना की विचारच करू नका तुम्ही काय.
खा की तू खात नाही?
उपास आहे माझा, मी काही खाते नाही असलं काय.
मर उपाशीच. उपास करणारे उपाशीच मरते ती कधी कधी पण.
हम्म. वार कुठला आहे आज?
मस्त बा.
खरं का खोटं?
आता खरं सांगितल्यावर पण पटत नाही, मरू द्या तिकडे.
पोटाचं बघा तुमचं, राहू द्या तिकडं, सांगा मी.
मंडळी काय नाही, कधी खरं खोटं काय म्हणणार नाही, मस्त बिस्त काय म्हणणार नाही, खायचं आणि निघून जायचं.
हम्म. पाऊस येतोय ना वा? हम्म? पाऊस येतोय आज?
कुठं
पाऊस कुठे येत असतोय कुठं? काय हवंय? पाऊस कुठे पडत असतो या?
नको आलो येऊ दे जाऊ दे.
बादली भरली इथं.
मग जागे धुवून टाका तर काय काम आहे? 9 वाजा, 8, 9 वाजा, 8:30, 9 वाजता होऊन जाते.
हम्म. जायचंच आहे ना?
जा ना मग.
तुम्ही जावाई जाते बाई. माझं गिफ्ट काय आहे ते चहा प्या पहिला.
ते रात्री दिलेलं गिफ्ट चहा संग खाऊ.
चहा संग खाते ती.
मग कसं खाती? आज तिच्या मनात वेगळंच झालंय काय तर असं.
उडी पण खावा दिलेली टाकून द्या त्याला. नको मला खावा तुम्ही.
धर घे.
चहा पिले मी.
मग त्याला काय होतंय?
नको.
नको तर नको, खाय.
तुम्हाला दिलंय गिफ्ट, मी कसं खावा?
त्याला काय होत नसा.
तुम्हाला सांगून होतंय सगळं. हम्म?
तर कुठं टाकता?
नाही तो कोपऱ्यात पडला झाडूमध्ये जातोय ना.
चांगलं आहे गिफ्ट. पुडी टाकून द्या चला, पुडी पण खावा.
कॅडबरी बिस्किट तसली बिस्किट खाऊन दात किडवायचे बी.
कौतुकच नाही जरा भीती लई त्याचं. तुला कौतुक करायला लागला.
जा आया गिफ्ट दिल्याबद्दल thank you.
आयर. कुठं पळू आता?
हा कपडे धुवा, कपडे बिपडे धुवायचे नाही, ते पाणी लय थंड आहे.
दुसरी बाटली मिक्स करा तर. दुसऱ्या बाटलीतलं पाणी.
आ गए बच्चे.
आता पाणी लोकांच्या अंगावर.
चला
कडी घाला. चला कुठे चला चला.
ह्याचं तर काय तर ह्याचं पाणी चल, ह्याचं घाल, आरोज पाणी सोड नॉर्मल. लय थंड आहे, आरोज पाणी सोड तेवढं वरचं
कसलं पाणी?
फिल्टरचं.
हा, आता झाले.
मंदबुद्धी.